माझा काही स्वार्थ नाही याच्यात.
हो, म्हणूनच सर आपण आहे ना मोठ्या
कारण सगळ्याचं लेकराचं उद्या कल्याण होणार आहे.
नाही ना, अगदी बरोबर आहे.
श्रीमंत मराठा असू नाही तर बारीक असू नाही तर कुणी असू.
जो मार्ग आहे ना तो व्यवस्थित मार्ग आहे, तो त्या मार्गाने जायचं आपल्याला.
सर सर आपण शेवटी शहरामध्येच जाणार आहोत.
जो आम्ही जे म्हणतो ना ते एक द्या, तुम्हाला अडचण येऊ देत नाही आम्ही. पलीकडून
नोटिफिकेशन नाही ना, नोटिफिकेशन नाही तिकडचं साहेब.
एक नाही ना आता
लोकांना कळवलं, पब्लिकला कळवलंय, प्रेसला कळवलंय सगळ्यांना.
ते काय प्रेश आता सांगा ना एक
नाही नाही नाही.
2 दिवस आधी सर आपण आहे ना शेवटी शहरातच जाणार आहोत, APMC मध्येच जाणार आहोत, मुख्य बाजारपेठेतच
हो
मी लगेच फार नाही तर नाही दोन्ही पैकी म्हणलं असतं, पण मला इकडे रस्ते माहित नाही.
जाणार आहोत. 5 किलोमीटरचा थोडासा फक्त 5-7 किलोमीटर पेक्षाचा प्रश्न आहे सर.
साहेब, हे आम्ही यांना आपण बसून सांगू साहेबांना, यांना यांच्या हातात दिले त्यांनी.
लोकांचे बघा बरं काय आहे ते.
त्यांनी सांगितलं साहेब.
मार्ग आहे, त्यांचं म्हणणं आहे एक आम्हाला एक इकडे रस्ते माहित नाही, एक टाक आहे का एक तर इकडे मार्ग माहित नाही आम्हाला.
बर बर
बरोबर लय जड आहे इकडे, एक तर मार्ग माहित नाही आम्हाला. एक तर
बर बर आता काय म्हणणं आहे पोलिसांचं? का बदलायला लावतायत सारखं सारखं तुम्हाला मार्ग?
मार्ग माहित नाही ना आम्हाला. त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा दवाखाना आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या. आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा, एका बाजून जातो आम्ही, असं आमचं म्हणणं आहे.
पण पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलेला आहे.
बर, आपण बघतोय की एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय. अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे, तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लावले जात आहेत?
काय माहित लोक आहे त्यांचं, एक आम्हाला रस्ता माहित नाही. आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे या रस्त्यांचा, मग आम्हाला माहिती आहे ना इकडे रस्ते कोणत्या पांदीना कोण घुसत आहे.
बरं, जायचं कुठे आहे तुम्हाला नक्की आता?
वाशी वाशीचा मुक्काम आहे मग
हा? म्हणजे आज रात्री वाशीत मुक्काम करणार. मग आता पोलिसांच्या विनंतीला तुम्ही मान देणार आहात का?
आता दिला काय नाही दिला काय, मला हे रस्ते माहित नाही ना हो. मी जर ते म्हणले इकडून जा जवळ आहे तर मी हा म्हणाल बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं, माहित नाही ना. त्यामुळे स्थानिकावर जबाबदारी सोपीली. आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही आणि ते बसा आणि तुमचा उद्योग तिकडे बघा.
बर,
पण नवी मुंबई पोलीस म्हणतात की मार्गात बदल करा.
तुम्ही खूप म्हणजे कार्यकर्ते अनेक ठिकाणी तुमच्या
तिथं कोणतं तरी हॉस्पिटल आहे.
तुमची सही खोटी घेतली असं म्हटलं तुम्ही.
स्वागतासाठी उभे आहेत.
हो ना राव, ते आलं तर बघा ते.
कुणाची सही होती ती? तुमची सही होती का?
आणि मग नाही कोणाची मग
मग त्या मार्गावर सही तुमचीच आहे का?
नाही नाही, ती याकडाची होता कोर्टाची म्हणून काय सही नेली का त्यांनी माझ्याकडून.
तुम्ही आज वाशीत पोहोचणार आहे, उद्या मुंबईत. मुंबईत उद्या एकंदरीत प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. काय भावना आहेत?
नाही नाही, प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा सण आहे.
बर.
हा, ते काय हे नाही विषय, तो एकदम आम्ही सुद्धा तो साजरा करणार आहे. ते अशी आंदोलनाशी जोडणा नाही करायचं आपल्याला. फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं, पोलीस बांधवांचं, की रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं, थोडं असा राऊंड आहे.
बर.
आता आमच्या तिकडे असतं तुम्ही हा म्हणलो असतो, ते जर लय लांबून असलं तर आमची रातभर इकडे जागा बसायचं, आम्हाला जागा लागायची. म्हणून त्यात मला तुम्ही स्थानिक बसा, पोलीस आणि स्थानिक आयोजक पोलीस बंधून ते बसते आणि ते कोणत्या त्यांनी म्हणतात आम्हाला कुठं जायचंय वाशीला, मग कुंकड का नाही ना, आणि वाशीवरून उद्या कुठं जायचंय आझाद मैदानला, मग कुंकड तिकडून जाऊ नाही तर इकडून जाऊ, पण आझाद मैदानला जाऊ.
बर, तुम्हाला फोन देत होते, कुणाशी बोलणं करून देत होते तुमचं?
नाही नाही, मी आमचाच लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करत होतो. मी होतो झोपेत, उठलो, आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं एकही नाही, कोर्टाचं नाव काढलं की मी कोर्टात सन्मान करतो. म्हणलं मग सही करणं गरजेचं आहे, कारण आमचे बी कोर्टात जाणार आहेत ना, कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे, मग सही तर करावं लागेल तरच कोर्टात जाता येईल, नाही सही केलं कोर्टात कसं जायचं.
बरोबर आहे. हा हा,
मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिश मध्ये होतं, मग मी वाचलंच नाही ना कोर्टाचं, मला मी टाकली सही करून.
जरांगे साहेब, तुमची खोटी सही घेतली का?
पण आणि मग मला त्यांनी कोर्टात नावाखाली सही नेली त्यांनी.
नाही, कशावर सही नेली पण, कशावर नेली, कशावर सही नेली?
काय समजून सांगितलं याय नसते इकडं त्याला फोन तिकडे उपोषणाला बसा, मी आझाद मैदानालाच बसणार आहे, त्याने का खोटं करतो का?
एकीकडे
त्याला बोलित आता द्या ना, पण ते डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय, मी त्याला काय ते खोटं नका करून, मी त्याच्यावर सही करतो ना, तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग खोटी.
बर, म्हणजे म्हणजे कोण आलता तुमच्याकडे सकाळी सही करायला?
अरे काहीतरी आडनाव होत त्याचं, शहाणे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहिती.
कुठला पोलीस होता, कोण होता?
दुपारी शिष्टमंडळ भेटायला येतं, त्याच्यानंतर 2 तास आता पुन्हा एकदा मार्ग बदलला जातात, तुमचं आंदोलन राबवलं जातंय का?
तुम्हाला एक अजून एक शिष्टमंडळ भेटायला येणार होतं, आलेत का ते? कुठपर्यंत आलेत, काय बोलले तुमच्याशी?
मी आता बस सही चुकून दिली नाही, त्याने पहिले झोपेच्या नादात सही घेतली माझ्याकडून.
हा
थांबतो येतोय मग बी भेट होईल, तो सही बी नेली तरी मी आझाद मैदानातच बसणार आहे. हा, पण तू ऐकत असला टीव्हीवर, तू फसवणूक करू नको असली खोटी. तो माझ्याकडून गोड बोलून सही नाही, गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये, पण ते मी होतो झोपेच्या नादात आणि इकडं सभावाला उशीर झालता.
बर
म्हणलं गडबडीत मी म्हणलं बाबा हे काय आहे, ते म्हणे कोर्टाचा विषय, म्हणलं कोर्टात सन्मान करतो बा आपण, कारण आम्हाला कोर्टात जायचं, कोर्टात न्यायाधीश मी केली सही त्याच्यावर. मग त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं आणि एक इंग्लिश मध्ये होतं, मी वाचलंच नाही, दिला भराचं ठेवून टाकलं, तरी मी त्याला एवढं म्हणलं माझ्या नावाने कसं काय.
बर बर
ते म्हणतो 9 जण आहेत, म्हणलं मग त्यांची घेईन सही. ते म्हणलं मी आणि तुम्ही जे करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा. म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपा सही केली आणि मी दाना दानात निघून गेलो.
बर, म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतायत का?
वाचून दाखवलं नाही का तुम्हाला?
वाचून दाखवलं नाही का तुमच्या माणसानं?
नोटीस वाचून दाखवलं नाही का?
वाचून वाचून दाखवते ते काय मला, मी काय वाच म्हणून त्याला, मला वाटलं ते कोर्टाचं आहे, काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर. हा काय करायला पाहिजे?
नाही, तुमचं नाही.
काय मार्ग असला सांगा बाबा, मी ते बरोबर करतो.
पाटील,
त्यांनी मला फसवलं, मी त्याला फसवलं.
दादा, एकीकडे शिष्टमंडळ भेटायला येतं, 2 तास घेतं.
मग आता शिष्टमंडळ तुमचं येणार आहे, ते कधी येणार आहेत? काय संपर्क साधलाय तुमच्याशी?
10 वाजता आपल्याला भेटण्यासाठी येणार आहे.
कुणी मंत्रिमंडळातून कोणी येणार आहे का? कधी, काय, कुठं?
10 वाजता मुख्यमंत्र्यांचाही व्हिडिओ कॉल आलेला नाहीये तुम्हाला अद्याप.
कवाशी येते काय माहिती. हा बघ, येते नाहीत नका घेणार. मी उद्या आझाद मैदानाला जाणार आहे स्पष्ट. मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न नको. मी विनंती केली, मी विनंती केली, मी विनंती केली, मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला, अजितदादांना आणि फडणवीस साहेबाला, तुम्ही सगळे या तुम्हीच तोडगा काढा, तुम्ही मला नाही काढत मी आझाद मैदानात चाललो.
त्याला सांगा, त्यांना सांगा.
या विषयावर आता चर्चा नको. धन्यवाद. चला.
त्यानंतरच ते निर्णय घेतील.